परभणी येथील अवमान प्रकरणात नितेशदादा वानखडे यांच्याकडून तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घडलेल्या परभणी येथील रेल्वे स्टेशनजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान ज्या समाजकंटकाने केला त्याच्यावर कठोर कार्यवाहीसाठी तसेच आंदोलकांवरील चुकीचे गुन्हे मागे घेण्यासाठी आज नितेशदादा वानखडे यांचे नेतृत्वात तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले यावेळी उपस्थित ज्ञानेश्वर मेश्राम बुद्धभूषण गवई प्रज्ञावंत उमक प्रमोद इंगळे दादाराव इंगळे पॉलेंद्र ढोके जगदीश कांबे संतोष आठवले गौरव इंगळे तेजस नितनवरे निलेश मेश्राम फैजान शेख गौरव गोलाईत मंगेश सावळे प्रतीक नितनवरे आकाश वाकपांजर रोशन साबळे प्रदीप उमाळे दीप खांडेकर प्रज्वल धुवे आकाश बायस्कर रोशन वाकपांजर उपस्थित होते वराड माझा न्यूजकरिता रवी नवलकर दर्यापूर परभणी येथे दहा डिसेंबरला संध्याकाळच्या सुमारास रेल्वे स्टेशनजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळी पूर्ण कृती पुतळा आहे आणि त्या पुतळ्याजवळच संविधानाच्या एक प्रतिकृती आहे त्या प्रतिकृतीचा अवमान त्याची विटंबना एका समाजकंटकाद्वारे झाली आणि या भाजप सरकारच्या काळात वारंवार अशा घटना होत आहेत आम्ही आज इथे निवेदन दिलं तहसीलदार साहेबांना आणि हा भारत देश संविधानावर चालतो संविधानामुळे भारताची जनता आज संविधानामुळे जे काही आहे ते संविधानामुळे आहे हा देश संविधानावर चालतो संविधान अमर आहे आणि संविधान अमरच राहील तरी भविष्यात ह्या घटना घडू नये यासाठी प्रशासनाने योग्य ते भूमिका घ्यावी आणि जे काही विटंबना झाली त्या विटंबनेचा जो मुख्य दोषी आहे त्याच्यामागं अजून कोण आहे हे प्रशासनाला शोधावं त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि या घटनेनंतर जो काही तिथं वाद झाला त्या वादात आंबेडकरी समाजाच्या आंबेडकरी विचारांचे अनुयायी यांच्यावर जे गुन्हे दाखल केले त्या गुन्हे ते गुन्हे तत्काळ मागे घेण्यात यावे असं निवेदन आम्ही यावेळी दे दिलं आहे आणि भाजप सरकारच्याच काळात त्या अशा घटना काय होतात हा एक चिंतेचा विषय आहे कारण भारतीय संविधान हे सर्वांचं आहे या संविधानाला जो नख लावेल त्याचा आम्ही यानंतर त्या त्याचा बोट आम्ही तोलू त्याचा हात तोडू हे आम्ही यावेळेस सांगतो आणि भविष्यात संविधानाबद्दल असा विचार कोणी करावा नाही आम्ही जर अजून जर का असं काही झालं तर आम्ही या घटनेचा तेवढ्या शब्दात निषेध करू आणि यानंतरही अजून काही होत असेल तर आम्ही निषेध करणार आहोत